अकोल्यात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष PrakashAmbedkar यांनी पत्नी प्राध्यापक AnjaliAmbedkar यांच्यासह आज मतदानाचा हक्क बजावला. प्रभाग क्रमांक 13 मधील कृषीनगर येथील पोद्दार शाळेत त्यांनी मतदान करत नागरिकांना लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन केले. अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीत आज लोकशाहीचा उत्सव पाहायला मिळत असून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष PrakashAmbedkar यांनी पत्नी प्राध्यापक AnjaliAmbedkar यांच्यासह आपला मतदानाचा हक्क बजावला. प्रभाग क्रमांक 13 मधील कृषीनगर परिसरातील पोद्दार शाळेतील मतदान केंद्रावर आंबेडकर दाम्पत्याने सकाळी मतदान केले. या प्रभागातून वंचित बहुजन आघाडीने 4 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले असून संपूर्ण अकोला महानगरपालिकेत पक्षाने स्वबळावर एकूण 54 उमेदवार दिले आहेत. मतदानानंतर माध्यमांशी बोलताना PrakashAmbedkar यांनी मतदारांनी निर्भयपणे आणि मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन केले.
ते यावेळेस मी असताना महानगरपालिकेच्या निवडणुका बघतोय, ते भारतीय जनता पक्षाची दादागिरी 10 वर्षानंतर मोडते असं दिसतंय. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना आता असणारा वन पार्टी रूल BJP जे करायला मागते त्याच्या विरोधात मला असणारं दिसतंय आणि लोकांना मल्टी पार्टी सिस्टम पाहिजे हे एकंदरीत व्यक्त होतं आहे. आणि कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला एक महानगरपालिका एक हाती मिळेल असं होणार नाही आहे. तेव्हा सर लोकच मी असं म्हणेन राजकीय नेत्यांना सुधरवतात आहेत आणि उद्याचं राजकारण कसं असलं पाहिजे याचा धडाही देतात आहेत मताच्या रूपाने, असं मी त्या ठिकाणी बघतोय. नाही, एका बाजूला असणारं पैसा वाटप केला जातो हेही बरोबर आहे आणि दुसऱ्या बाजूला लोकच पैसे वाटप करणाऱ्या उमेदवाराला म्हणजे जे वाटप करतायत त्यांना हाकलतात आहेत असंही चित्र आहे. त्याच्यामुळे मी असणारं ही एक पॉझिटिव्ह साईन म्हणतो की अगोदर जे आहे ते ठीक आहे, काही काही एरियांमध्येच काही ठिकाणी वाटलं जात होतं. आत्ता जे सरसकट करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे त्याच्या विरोधामध्ये लोक आहेत असे एकंदरीत मला दिसतंय.
तर प्राध्यापक AnjaliAmbedkar यांनीही महिलांनी पुढाकार घेऊन लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे मत व्यक्त केले. आंबेडकर दाम्पत्याच्या मतदानामुळे कृषीनगर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून मतदारांमध्येही मतदानाबाबत जागरूकता वाढताना दिसून येत आहे.
मला असं वाटतं की आता महानगरपालिकेच्या ह्याच्यात कोणीही मुद्दे भडकवण्याचा प्रयत्न केला तरी मतदारांनी स्थानिक प्रश्न ज्यांनी उचलले त्याला प्राधान्य दिलंय. किंवा तुम्ही जरी नेत्यांची भाषणं पाहिली आणि नागरिकांचा प्रतिसाद पाहिला तरी स्थानिक मुद्द्यांना जे नेते मांडतायत ते उचलून धरले जात आहेत, असं संपूर्ण महाराष्ट्रभर चित्र दिसतंय.